मन लावून हा व्हिडिओ ऐका. तुमचे टेन्शन संपतील किंवा तुम्हाला ते क्षुल्लक वाटायला लागतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला बोलवलं नाही तिथे कधीही जायचं नाही. चार लोक काय म्हणतील हा विचार त्या चार लोकांनाच करू द्या. आपलं घर आपल्याला चालवायचं आहे, कुणीही इथे चालवायला येणार नाही. स्वभाव आणि विचार नेहमी चांगलं ठेवा. DP आणि status तर सगळेच चांगले ठेवतात, हे नेहमी लक्षात ठेवा. विश्वास ठेवायला शिका की योग्य वेळ आल्यानंतर आपल्याला ती प्रत्येक गोष्ट मिळणार आहे जी आपल्याला हवी आहे. माणूस दोन्ही गोष्टीमध्ये लाचार आहे. दुःखापासून तो दूर पडू शकत नाही आणि सुख विकत घेऊ शकत नाही. जीवनात संघर्षाला खूप महत्त्व नाही, संघर्ष करणाऱ्याला खूप महत्त्व आहे. म्हणून संघर्ष करा. चेहऱ्यावरून फक्त रंग पडताय, माणसं समजायला किंवा वाचायला आपल्याला यायला हवी. कुणाच्याही चेहरा बघून कधीच कुणाला जज करू नका. तुमचा संघर्ष तुम्हाला करायचा आहे, कारण लोक फक्त अंतिम निकाल पाहत असतात. तुमचा संघर्ष किती केला आहे, किती मेहनत घेतली आहे हे लोक कधीच बघत नाही. आपल्या व्यवसायात यशस्वी व्हायचं आहे तर कोणतेही काम करण्याची तयारी ठेवा. जिथे तुम्ही तुमच्या कामाची लाज बाळगली तिथे तुम्ही संपलात म्हणून समजा. लोकांना चेष्टा करू द्या, ते चेष्टा करण्यासाठीच जन्माला आले आहेत. आपण आपल्या कामातून त्या चेष्टेला उत्तर द्या. त्यांना आपल्या कामातूनच, आपल्या यशस्वी होण्याच्या मार्गातूनच त्यांना उत्तर द्या. जी व्यक्ती कधी आपली नसते तिच्यावर हक्क दाखवू नका आणि जी व्यक्ती आपल्याला समजून घेऊ शकत नाही हिला कधीही आपलं दुःख सांगत बसू नका आणि वेळ वाया घालवू नका. पैसे नसलेल्या माणसापेक्षा स्वप्न नसलेला माणूस जो असतो ना, तो जास्त गरीब असतो. त्याला सगळ्यात जास्त गरीब माणूस म्हटलं जातं. तुमची डिग्री हा कागदाचा एक निव्वळ तुकडा आहे. तुम्ही कसे वागता यावर तुमचं शिक्षण दिसून येतं. आपण का पडतो तर पुन्हा जोमाने उभं राहण्यासाठी. आपण काय अयशस्वी होतो तर त्यातून धडा घेऊन यशस्वी होण्यासाठी. आपण कुठलंही काम अपयश झालं असेल तर त्यातून आपल्याला धडा मिळतो एक शिकण्यासाठी. अगदी शेवटच्या क्षणी काम करण्याची सवय अतिशय घातक असते. तहान लागल्यावर विहीर खोदायला गेलं म्हणजे मूर्खपणाच आहे ना. आपल्याला जे काही करायचं आहे त्याच्यासाठी त्याची सुरुवात, त्याचे नियोजन हे आपण खूप अगोदरपासूनच करायला हवं, तरच आपल्याला त्याच्यात यश मिळेल किंवा एखाद्या विहिरीत आपल्याला पाणी मिळेल.
आपल्यातले दोष जे आपल्यातल्या अडचणी आहेत याची उत्तरही आपल्याकडेच असतात, फक्त ती शोधण्याची तसदी घ्यावं लागते. कधी कधी उत्तर न देणे हेच एक उत्तर असतं आणि ते जास्त प्रभावी असतं. आपलं आयुष्य हे कसं आहे याबद्दल तक्रार करण्यापेक्षा आपलं आयुष्य आहे याबद्दल कृतज्ञ राहा. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर जर तुम्ही बसून राहिलात तर वर्तमानासोबत तुमचं भविष्यही अवघड बनेल. तुमच्या निर्णयामध्ये तुमची भीती नाही तर तुमचा विश्वास दिसायला पाहिजे. तुम्ही कोण आहात हे तुमच्या क्षमतेने, तुमच्या कर्तृत्वाने जगाला दाखवून द्या. त्यातच जगाला कळेल की तुम्ही कोण आहात. तुमच्या एका रात्रीत मिळणारे यश हे समोरच्याला एका रात्रीत मिळाल्यासारखं वाटतं, पण त्यामागचा संघर्ष, त्याने केलेले कष्ट हे कुणालाही दिसत नाही. आयुष्यात कधी कुठल्या गोष्टीचा गर्व झाला ना तर एक चक्कर, फक्त एक चक्कर त्या मशानभूमीतून मारा. मोठे मोठे लोक राख झालेले दिसतील त्या मशानभूमीत तुम्हाला. समाजात बदल का घडत नाही? कारण गरिबांमध्ये हिंमत नसते, मध्यमवर्गीयांमध्ये वेळ नसतो आणि श्रीमंतांना गरज नसते. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही, कारण ज्याचं कर्तृत्व दरवळतं त्याला कोणीही विझवू शकत नाही. ज्यांचे विचार चांगले असतात ना ती माणसं कधीही आणि कुठेही एकटी पडतच नाही. तुम्हाला मानसिक शांतता हवी असेल ना तर इतरांशी तुलना करणं सोडून द्या आणि इतरांचा द्वेष करणंही सोडा, कारण तुलना आणि द्वेष याचं आपला होणारा नाश आहे. तुम्ही बरोबर आहात म्हणून दुसरा चुकीचा असतो असं नाही. प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो आणि असू शकतोच, कारण तुम्ही आणि तो वेगळा आहे. भरलेलं घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तीचेच असते, कारण ती व्यक्ती स्वतःकडे जे काही असते ना त्यात खुश असते आणि इतरांचं वाईट व्हावं हा विचार त्या व्यक्ती कधीच करत नाही. स्वभाव मनापर्यंत पोहोचला तर आपुलकीचं नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त आणि फक्त ओळखच राहते. जसं आपण थोड्या वेळात एका बस स्टॉपवर भेटतो तेवढीच ओळख. आपला जास्तीत जास्त वेळ ज्या लोकांच्या संगतीत जातो ना त्याचप्रमाणे आपली सवयी होते. म्हणून आपली संगत नेहमी चांगली ठेवा. अशा लोकांसमोर नेहमी आनंद राहा ज्यांना तुम्ही आवडत नाही. चेहऱ्यावर आनंद त्यांना शांततेत जगूच देणार नाही, कारण तुम्ही आनंदी आहात हे त्यांना बघावलंच जात नाही. जेव्हा आयुष्य तुम्हाला दुसरी संधी देते तेव्हा पुन्हा त्याच चुका करण्याची तुम्ही चूक करू नका. तुम्हाला त्यात सुधारणा करायची आहे. जेव्हा कधी तुम्ही मनातून खचलेले असता तेव्हा एकटाच रडून घ्या, कारण हेच लोक आहेत जे आपल्याला तमाशा बघायला रेडी असतात.
ते बघण्यात ते तरबेज आहेत, फक्त आणि फक्त तमाशा बघतात. छोटे मन असल्यावर कोणीही मोठं होऊ शकत नाही आणि तुटलेल्या मनाने कोणीही उभं राहू शकत नाही. जे लोक ठेच लागूनही आयुष्यात अडचणींचा सामना करून वर आलेले असतात ना, अशा लोकांना खाली खेचण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते खूप कठीण असतात, स्ट्रॉंग असतात, ते कधीच खाली पडू शकणार नाही. जिथे तुम्ही नाराज होण्याची कदर नसेल ना, जिथे तुमच्या नाराज होण्यावर काहीही कदर नसेल, तिथे नाराज होणं सोडून द्या. मग तेच लोक करू शकतात जे आतून मजबूत असतात. म्हणाले तर कमजोर असणारे तर बदला घेण्याच्या आगीत जळत राहतात, कारण माफी फक्त तेच लोक करतात ज्यांना आतून मजबूत असतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.